याचा अर्थ काय? आणि मथी म्हणते रुपा बंदा रुपया आहे, तो मी सुट्टा करून तुमच्या खिशात घालीन तरच नावाची मथी होईन. हे सपशेल खोटं आहे. रुपा नावाचा सुरती रुपया आहे आणि त्याची चिल्लर करायची कुवत मथीत नाही, मुळीच नाही. परंतु आता एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे आपण स्वतः रुपाला कुठंतरी गाठावं. तसं पाहिलं तर रुपा एकटीच हिंडत असते. जर आपण संधी साधली नि तिला उचलली तर तर काय होईल? काहीच होणार नाही. फार तर कोर्ट कचेरी होईल, फार तर मामूली शिक्षा होईल. यापेक्षा अधिक काय होणार आहे? काहीच नाही. कारण मी काही रुपाचा खून नाही करणार. जबरदस्ती या सदराखाली सरकार मला बेड्या ठोकेल, शिक्षा देईल, ती भोगून मी परत येईन. संपलं.